Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसमध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगगाथा पारायण व नामसंकीर्तन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री धोंडीराज महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुष्पवृष्टी. येथे श्रीमद जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगगाथा पारायण व नामसंकीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गुरुवार दिनांक नऊ मे ते शुक्रवार सतरा मे अखेर हा सोहळा आयोजित करण्यात आला. व्यासपीठ चालक हरिभक्त परायण नारायण महाराज देवरे धुळे हे होते. पारायणाचं उद्घाटन गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, वारकरी मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग कासार व सर्व वारकरी, सर्व ग्रामस्थ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या गाथा पारायण सोहळ्यामध्ये पहाटे पाच ते सहा श्रींना अभिषेक, सकाळी सात ते बारा अभंग गाथा पारायण, दुपारी भोजन, दोन ते चार महिला भजन, त्यानंतर हरिपाठ, सायंकाळी हरिकीर्तन, महाप्रसाद व संत पंगत अशा भरगच्च कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले होते. गुरुवारी भव्य रथोत्सव सोहळा व ग्रंथदिंडी संपन्न झाली. शुक्रवार दिनांक सतरा रोजी सद्गुरू श्री धोंडीराज महाराज यांचे पुण्यतिथीनिमित्त पुष्पवृष्टी व पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर पलूस सहकारी बँकेच्या वतीने तीन हजार लोकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पारायण सोहळ्यामध्ये धनंजय दीक्षित, संतोष पाटील, भाऊसाहेब सिद्ध पवार, पांडुरंग पाटील, भानुदास हजारे, सतीश महाजन मोहोळकर यांच्या अतिशय सुश्राव्य अशा संकीर्तनाचे आयोजन करण्यात आले. या पारायण सोहळ्यामध्ये कीर्तन साथ हरिभाऊ सोमोशी, लक्ष्मण देवकुळे, तुकाराम जमदाडे यांनी दिली. टँकर सेवा शशिकांत माळी, मंडप सेवा जमीर आंधळे, आचारी सेवा बाळासाहेब बुचडे यांनी दिली.
भाद्रपद मास कपिला शेट्टी. भाद्याचा महिना कशाचा आहे माहित आहे? मर्तकीचा महिना माहिती माळ करते माळ पितृपक्ष त्या ज्ञानेश्वरी पुन्हा लिहिली जात आहे. विधी तोपर्यंत असतो या ठिकाणी जोपर्यंत आपण अहंकार पाळतो या ठिकाणी. ज्याचा अहंकार संपलेला या ठिकाणी, अरे त्याला विधी निषेधाची गरजच राहत नाही या ठिकाणी, तो त्याच्या पलीकडे जातो. म्हणून म्हणतो मुहूर्त किंवा तिथी त्यांची वाट बघत असतात ते कधी येतात ते. महाराजांनी सद्गुरूंनी जो देह ठेवला, आजची नवमी हिला सीता नवमी असं म्हणतात या ठिकाणी. सीता माऊलीचा ज्या वेळेला जन्म झाला ही तिथी आजची आहे या ठिकाणी. विठ्ठल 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 विठ्ठल.
मुहूर्ताने त्यांचा गौरव करावा. आम्ही काय काय करतोय, फक्त आपणाला संधी मिळाली म्हणून त्यांच्या नामाचं आपण स्मरण करावं या ठिकाणी. आणि ज्यांनी या ठिकाणी साध्या गावामध्ये जन्म घेतला पण कर्मभूमी म्हणून पलूस गाव निवडले या ठिकाणी. येताना आले, पाहुण्याचं निमित्त करून आलं. त्यांची मोऱ्याच्या इथे आत्या होती त्यांची, या ठिकाणी आत्याच्या घरला आली होती या ठिकाणी. पण आत्याच्या घरात नाही मन रमलं या ठिकाणी. कृष्णाचं मन बघितलं, तिथं सुद्धा यांना गमलं नाही, तिथं सुद्धा गमलं नाही. कुणाच तरी मसरी घ्यायची, फिंडायला जायचंय. कुठेपर्यंत जावं माहितीये का? मर्यादा नाही त्याला इथे. अहो लंगीश्वरापर्यंत जायचं या ठिकाणी, डोंगर दर्या पार करत जायचं या ठिकाणी. आणि तिथं भेटायचे गोपाळ भेटलेले या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी हे रम्मान व्हायची या ठिकाणी.